Only News या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर ऐकूया आजच्या ठळक व महत्त्वाच्या बातम्या. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस महायुतीने दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी दोनशे एकतीस जागांवर विजय मिळवत ऐतिहासिक पुनरागमन केले आहे. विरोधी पक्ष महाविकास आघाडीला गंभीर फटका बसला असून उत्तर महाराष्ट्रातील फक्त एका जागेवर त्यांना विजय मिळाला आहे. शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचे राजकीय वक्तव्य. शरद पवारांनी भाजपावर टीका करत महात्मा गांधींचा वारसा जोपासण्याचे आवाहन केले, तर फडणवीस यांनी काँग्रेसच्या पराभवाबद्दल धन्यवाद व्यक्त केले. चला तर ऐकूया त्यानंतरची महत्त्वाची बातमी. भाजपमधील नेते बदल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात उन्मेष पाटील यांचा प्रवेश झाला आहे, त्यामुळे भाजपाला धक्का बसला आहे. त्यानंतरची महत्त्वाची बातमी आहे आरोग्य आणि समाजसेवा. मुंबईत अवयवदान वाढवण्याची गरज अधोरेखित होत आहे. मागील पंचवीस वर्षात केवळ दहा रुग्णांना अवयवदान मिळाले आहे. त्यानंतरची पाहूया जागतिक घडामोडी. लेबनॉनमध्ये इस्रायलचे हवाई हल्ले आणि जॉर्डनमधील गोळीबार अशा घटनांमुळे आंतरराष्ट्रीय पातळीवरील तणाव वाढला आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन व ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी कृपया चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.